पोपटराव देशपांडे यांचा सन्मानासाठी सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या मनामधल्या भावना ज्या आहेत या भावना अत्यंत उच्च कोटीच्या अशा भावना आहेत. त्यांनी पोपटरावांनी त्यांच्या 72 वर्षाच्या काळामध्ये जे स्वतःचं शरीर झिजवलं, जसं सांगितलं आता त्यांच्या शरीरातली हाड आणि हाड जे आहे ते वाचतंय, कारण नगर जिल्ह्यातल्या नगर तालुक्यातल्या या खडतर अशा रस्त्यांवरनं त्यांनी त्यांची इंड सुझुकी मोटरसायकल असेल, जे मिळेल त्या वाहनाने त्यांनी प्रवास केलेला आहे आणि स्वतःचं शरीर हे झिजवलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये संघाचं काम करणं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही सोपं नाही. हा जिल्हा एकेकाळी संघ विचाराच्या अत्यंत विरोधी असा जिल्हा होता. असं मध्यंतरी म्हटलं गेलं की जिल्ह्याचा रंग कसा बदलला, लाल रंग होता तो रंग भगवा कसा झाला, असा प्रश्न या ठिकाणी मध्यंतरी विचारला गेला आणि त्याचं उत्तर जे आहे ते पोपटराव देशपांडेंसारखे कार्यकर्ते. पोपटरावांनी जसं संपूर्ण जीवन हे संघाच्या कामासाठी वेचलं, संघाच्या कामासाठी त्यांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही. ते कधी म्हटलं नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला अमुक पद पाहिजे, मला अमुक कुठली सोय पाहिजे. स्वतःसाठी काही न मागता असू आम्ही सुखाने पत्थर पायातील मंदिर उभवणे हेच आमुचे शील, ही अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवून संघाने जे सांगितलं त्याच्यासाठी जीवाचा आटापिटा करून रक्त आटवलं, घाम गाळला, शरीरातल्या रक्ताचं पाणी पाणी केलं, अशा प्रकारचं जीवन पोपटरावांनी जगलं. आज संघ देशामध्ये आज उभा आहे. आज देशामध्ये संपूर्ण एवढं अनुकूल हिंदुत्वाचं वातावरण आहे, याचे कारण पोपटरावांसारखे असंख्य कार्यकर्ते संघामध्ये आहेत. संघाचं काम त्यांनी केलंय. आतापर्यंत आपल्याला सर्वांना माहिती, या जिल्ह्यामध्ये अनेक असंख्य प्रचारक येऊन गेले. बाबूराव मोरे असतील, दामोदर दाते असतील, तात्या बापट असतील, शरदराव कटककर असतील, की शशिकांत काथोडेकर असतील, अनेक प्रचारक आले. या प्रचारकांनी एका मागोमाग येऊन या जिल्ह्यामध्ये काम केलं. त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये पोपटरावांसारखे बाळासाहेब वाघ आहेत, त्यांच्यासारखे कार्यकर्ते अरुणराव धर्माधिकारी आहेत, राजूभाऊ मुळे आहेत, विठ्ठलराव शिंदे ज्यांचं निधन झालं ते आहेत, सूर्यभानजी वाढणे पाटील असतील, अण्णा पाटील कदम असतील, मान्य माणिकराव पाटील असतील, अनेक असंख्य काही दिवंगत कार्यकर्ते, काही आता अजून हयात असलेले कार्यकर्ते, या सर्वांनी स्वतःचं रक्ताचं पाणी केलं, प्रसंगी अंगावरती आलेली संकटं झेलली.
मला आता काही प्रसंग आठवतात की पोपटराव गावामध्ये गेल्यानंतर, संघाचं काम करण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागं, त्यांच्या गाडीच्या मागं दगड घेऊन त्यांना मारण्यासाठी धावणारी मुलं अशी असताना पाठीवर घेऊन त्यांच्या विरोध जो आहे हा विरोध काही दिवसांनी त्यांनी बंद करून त्या विरोधाला अनुकूलतेमध्ये रूपांतर केलं. स्वतःची जीवाची पर्वा न करता त्या त्या गावामध्ये पुन्हा पुन्हा गेले, जिथं विरोध झाला तिथं पुन्हा पुन्हा गेले आणि त्या ठिकाणी संघाचं काम केलं. आज बाळासाहेबांनी विचारलं त्याप्रमाणे संघाच्या शाखा किती चालू आहेत. आपण सर्वांनी आज संकल्प करू की नाही, जिथं जिथं पोपटरावांनी शाखा चालू केल्या, जिथे जिथं पोपटरावांनी शाखा लावली, जिथं एक जरी संघाचे स्वयंसेवक आहे त्या प्रत्येक गावामध्ये नियमित शाखा आपण पुन्हा सुरू करू. मी एकटा जाऊन त्या ठिकाणी उभं राहीन आणि शाखा लावीन आणि संघाचं काम सुरू करीन. संघ म्हणजे शाखा, शाखा म्हणजे कार्यक्रम. ज्या गावामध्ये संघाची शाखा नाही त्या गावामध्ये संघ नाही. संघाची शाखा जर का त्या गावात चालली, शाखा जर का नियमितपणे चालली तरच त्या गावात संघ आहे असं हे म्हटलं जातं. शरीरामध्ये जसा प्राण हा लागतो तसं संघाच्या शाखा ही गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये ही प्राणासारखी आहे. अनेक ठिकाणी अनेक संघाच्या कार्यकर्त्यांना विरोध झाले. नगर जिल्ह्यामध्ये मी देखील नगर जिल्ह्यामध्ये 5 वर्षे संघाचं काम केलं. अनेक ठिकाणी अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलं. माझ्या डोळ्यासमोर अशा घटना घडलेल्या आहेत. संघाच्या विरोधाला संघाचा ध्वज हा शाखेवरती येऊन त्याचा अपमान केला गेला आहे, त्याला ध्वज पेटवण्यापर्यंत प्रयत्न केले गेलेले आहेत. आणि ज्यांनी हे केलं तेच आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये तो झेंडा खांद्यावर घेऊन अभिमानाने आज फिरतायत. अभिमानाने तो ध्वज आहे तो ध्वज खांद्यावर घेतायत आणि ते फिरतायत. संघाचा हिंदुत्वाचा विचार जो आहे हा स्वीकारतात आणि अनुकूलतेमध्ये आज हे परिवर्तन झालंय. जो काळ अनुकूलतेच्या काळामध्ये आता आपण सर्वजण आहोत, पण प्रतिकूल काळामध्ये पोपटरावांसारख्या आणि असंख्य कार्यकर्त्यांनी जो काही त्याग केला आहे, जो काही त्रास सहन केला आहे, हा सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे. आपल्या मनामध्ये अनुकूलतेच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारची मलिनता, शिथिलता न येऊन देता आपलं आपलं कार्य आपापल्या ठिकाणी आपण सर्वांनी करत राहिलं पाहिजे. संघाला 100 वर्ष पूर्ण झाली, संघाचं शताब्दी वर्ष हे सध्या आहे आणि शताब्दी वर्षामध्ये आपण संघाने नुसते मोठे कार्यक्रम घ्यायचे ठरवले नाही आहेत. आता यावेळी संघाची संचलनं झाली, सर्वत्र तालुक्या तालुक्यात संचलनं झाली.
विजयादशमीपासून शताब्दी वर्ष सुरू झालेलं आहे. संघाला कुठलाही मोठा कार्यक्रम द्यायचा नाही 100 वर्ष झाले म्हणून, परंतु संघाला याच्या पुढच्या कालावधीमध्ये घरोघर संवाद, गृहसंवाद, हिंदू संमेलनं, सद्भाव अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन संघाचं काम अजून विस्तार होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. पंचपरिवर्तन ही जी संकल्पना जी आहे ही संघाने समाजासमोर मांडलेली आहे. समाजामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. परिवर्तन घडलंय, परंतु अजूनही परिवर्तन घडलं पाहिजे. परिवर्तन जे आहे हे घडण्यासाठी ही पंचपरिवर्तनाची पंचसूत्री जी आहे, पंचसूत्री ही आपल्याला संघाने दिलेली आहे. त्यामध्ये ढोबळ मानाने मी फक्त थोडक्यात वर्णन करणार आहे. आपल्यामध्ये आणि जेवणाच्या मध्ये मी जास्त वेळ थांबणार नाही. आधीच अनेक वक्त्यांनी बोलणं केलेलं आहे, वक्त्यांचं बोलणं झालेलं आहे. पोपटरावांनी उठताना मला दम दिला आहे, जास्त बोलू नको म्हणून. पण तरी देखील संघाने सांगितलेली जी पंचसूत्र जी आहेत, स्वदेशी आहे, समरसता आहे, कुटुंब प्रबोधन आहे, पर्यावरण आहे आणि नागरिक कर्तव्य आहे. ही जी पंच परिवर्तनाची जी सूत्र आहेत, ही सूत्र सर्वांनी आपापल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ही त्याचं अनुसरण हे केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये स्वदेशी वस्तूंचाच वापर केला पाहिजे. आपल्या स्वदेशाच्या, आपल्या देशाच्या जे काही संकल्पना आहेत, जे काही आपले जे स्वाभिमानाचे गोष्टी आहेत त्याचा अभिमान बाळगला पाहिजे. पर्यावरणाच्या बाबतीमध्ये पेट, पाणी, प्लास्टिक या गोष्टींचा विचार केला पाहिजे. झाडं लावली पाहिजेत, जगवली पाहिजेत, पाण्याचा जास्तीत जास्त बचत केली पाहिजे आणि प्लास्टिकचा वापर कमीत कमी केला पाहिजे. त्याचप्रमाणे समाजामध्ये समरसतेचा विचार जो मनात ठेवला पाहिजे. आपल्या मनात कुठली उच्च नीचतेची भावना न ठेवता सर्व आम्ही हिंदू एक आहोत ही अशा प्रकारची भावना जी आहे, ही भावना मनात ठेवून समरसतेची भावना सर्वांनी मनात ठेवली पाहिजे. नागरिक कर्तव्य जे आहे, नागरिक कर्तव्यामध्ये आपण आपलं स्वतःचं जे आहे हे अनुशासन पाळलं पाहिजे. रस्त्यात सिग्नल पडलाय, सिग्नल आहे, लाल सिग्नल लागलाय, पण पोलीस नाहीये, गाडी पुढं दामटायची, अशा प्रकारचा कधीही विचार संघाचे स्वयंसेवक करणार नाहीत. स्वयं अनुशासन आहे. मी ठरवलंय की नाही, जोपर्यंत हिरवा दिवा लागणार नाही तोपर्यंत मी माझी गाडी पुढं नेणार नाही. त्या ठिकाणी पोलीस असो अगर नसो, मी माझा नियम जे आहे पाळणार आहे. वेळ सकाळची 6ची असो नाहीतर रात्री 12ची असो, सिग्नल जो आहे सिग्नल हा पाळणार. जे काही नियम आहेत नागरी जीवनातले जे आवश्यक आहेत ते सर्व नियम पाळून जो समोरचा जो आहे, दुसरा जो आहे, त्या दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा प्रकारचा व्यवहार मी माझ्या जीवनामध्ये ठेवणार, अशा प्रकारचा संकल्प आपण करू. पोपटराव देशपांडे जे आहेत त्यांचा सन्मान आज या ठिकाणी झालेला आहे. या सन्मानाच्या दिवशी आपण सर्वजणांनी या अशा प्रकारच्या पंचपरिवर्तनाचं अनुसरण करायचं हा संकल्प करू आणि आपापल्या ठिकाणी संघाचं कार्य जे आहे चांगल्या पद्धतीने जे आहे आपण करू, एवढा संकल्प आज करू एवढी विनंती करतो मी आपल्याला. आणि आजचा या कार्यक्रम जो या कार्यक्रमामधले माझं बोलणं जे आहे या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.